सिंधुदुर्गमधील कणकवली आचरा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. या मार्गावरील वरवडे पुलाचं काम अपूर्ण राहिल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी ठप्प झालाय. कणकवली ते आचरा आणि आचरा ते कणकवली येथे येण्यासाठी कलमठ कुंभारवाडी मार्गे वाहन चालकांना चार किलोमीटरचा वळसा घालून जावं लागणार आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी.
सिंधुदुर्गामध्ये गेली चार दिवस सततधार पाऊस सुरू आहे आणि याच पाऊस अनुषंगाने बऱ्याच ठिकाणी पडझड झालेली आहे. रस्ते म्हणजे पर्यायी रस्ते देखील वाहून गेले आहेत. काल याच कणकवली ते आचरा महामार्गावर जो हा जो वरवडे येथे एक रस्ता आहे, जो ब्रिजचं काम गेली सहा महिने बांधकाम विभागाकडून सुरू करण्यात आलं आणि त्याच अनुषंगाने जो पर्यायी रस्ताही काढला होता आणि तो रस्ता वाहून गेला आहे आणि त्याच अनुषंगाने आता पोकलँडच्या साहाय्याने हे काम युद्ध पातळीवर करण्याचं काम सुरू आहे, बाजूला करण्याचं काम सुरू आहे. पण हा रस्ता आता सध्या बंद असल्यामुळे पर्यायी रस्ता दुसरा कुंभारवाडी मार्गे वळसा मारून चार किलोमीटर प्रवाशांना जावं लागतं आहे. पण सध्याची परिस्थिती इथेच एक, एक मोठं हायस्कूल आहे बाजूला आणि त्याच अनुषंगाने हा रस्ता लवकरात लवकर व्हावा अशी अपेक्षा इथे ग्रामस्थांची होती. काय सांगाल एकंदरीत काल काय घडलं नाही,
काल गेले सतत चार दिवस पाऊस चालू होता सतत आणि गेले सहा महिने काम चालू आहे, परंतु अचानक पाऊस जास्त झाल्यामुळे हा रस्ता वाहून गेलेला आहे.
आता सध्या काय मागणी आहे इथल्या नागरिक?
इथनं आता उद्या आता न- काही आठ दिवसानंतर शाळा चालू होतील. इकडे इंग्लिश मिडियम आहे मोठं आणि तिथे ये जा असते, परंतु आता ते अ, लोकांना त्रास होणार आहे त्याचा.
निश्चितच लोकांना समस्यांचं सामोरे सामोरे जावं लागणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर हा रस्ता देखील उपलब्ध व्हावा. जो ब्रिज आहे तो अजून काम सुरू आहे, पण कधीपर्यंत होईल हे अजून सांगण्यात येत नाही, कारण पावसाचंही सततधार सुरू राहिलं तर कामात अडथळा निर्माण होईल एवढं मात्र निश्चित. उमेश बुचडे, pudhari news, Sindhudurg.